खास आपण हिडो तयार करायला लागलो खास आज मी गरिबीतून मोठा झाल्यामुळं आणि आज आमचं हॉटेल चांगलं चालायला लागल्यामुळं काही इथलेच लोकलचे काही जवळच्या लांबच्या गावाचे येऊन पाच दहा जण येते मुताहून फांड करून मतहून दरादरी करून त्याच्यानंतर येऊन स्वतः हिडो बनवून सोशल मीडियावर टाकायला कारण की हॉटेल बदनाम हो जी या हॉटेलचं नाव जे पुढे चाललंय ते कसं बदनाम होईल एखादा गरीब कसा वरी चाललेला आहे त्याला कसं खाली आणायचं त्यासाठी सगळ्यांनी आम्हाला त्रास द्यायला चालू केलेला आहे त्या दिवशीच का आणा की पांडे ज्या दिवशी झाले त्या दिवशी आमच्या घरच्या नरड पॅक झालेलं होतं अक्षरशः नर्ड पॅक केलेलं होतं त्यानं स्वडता सोडत नव्हता ते बी आपण हिडिओ शोध करणार थोड्या वेळ कॅमेऱ्यातलं काढून तरी पण काय म्हणजे असे हिडोस सोडायला गेले कारण निस्कारण काय कारण नसते त्याला स्वतः भांडं करते एक जणांना एडू तयार करायला लावायला लागेल त्याचं काय दोन बी नसताना पाच सहा जण येते त्यातले एक जण हेडू ते पाच जण भांडं करायला बघतात आमच्या सगळं त्याला कारण नसते त्याला काय नसते आणि आमची इथं गर्दी असल्यामुळं आपण टोकल मी देताना सांगतो अर्धा तास वेटिंग आहे एक तास वेटिंग आहे तरी मी गिराय काय करत नाही घेताना घेतोय मुधवर परत भांड करते मला सांगा आज कितीतरी हटेल आहे आपल्या दाराशी तिथे पाच सहा हॉटेल आहे तिथे मी गर्दी असते आमचा हॉटेल बंद असते तिथे का बांडायची व्हिडिओ पडत नाही हॉटेल बाकी श्रीचेांडायची व्हिडीओ हॉटेल बाकी श्रीलाच काय झालेलं ती व्हिडीओ काय म्हणून पडते कारण की हॉटेलचं नाव बदनाम करून हॉटेल कसं लवकर बंद करण्यात येईल एखादा गरीब एखादा मराठी उद्योगक कसा कुठं चाललाय त्याला कसं खाली खेचायचं ह्या प्रयत्नाला प्रत्येक व्हिडिओ माझा टाकायला व्हायरल करायला लागले त्यासाठी खास आमच्या सुरक्षेसाठी मला फोन बी आले त्याच्यावर दोनदा चारदा फोन आले जीव मारू तुमच्या नाव खास करू तुम्हाला असं करू त्याच्यासाठी खास आम्ही तीन लावलेले आहेत आमच्या आमच्या सुरक्षेसाठी खास डायरेक्ट काल आम्ही पुण्यावर तीन बागवले कारण की आमच्या जीवाला का आम्हाला सारखी फोन धमकी देत आहेत आम्हाला काय आता वाचता येत नाही त्याच्यामुळे प्रत्येक जण आम्हाला धमकी आहे फोन येऊन शिव्या देऊन चालले त्याच्यामुळं ना व्हिडिओ जास्त पडल मात्र आमचेच व्हायरल व्हायला लागलेत आज बघायला लागतो आठवड्यात ना दोनदा तीनदा आमचेच व्हिडिओ पडतात दुसऱ्या हाटोलावाले व्हिडीओ का पडत नाही हे माझा मेन मुद्दा आहे म्हणजे सोशल मीडियावर स्वतःला हॉटेल बाकी श्री चर्चेत आहे नावात आहे आज नाव केलेलं आहे आपण कष्टमुळे नाव केलेलं आहे आम्ही आम्ही एक टायमाला जेवतो नाही एक एक टायमाला आम्हाला जेवण भेटत नाही ना पाणी भेटत नाही ना चहा भेटत नाही आज नाव राहतो इतकी मेहनत करतात त्याचा हिशेब नाही आमच्यापाशी आज रक्ताच पाणी केलेलं आम्ही तरी पण म्हणतो की हॉटेल बाकी फोकस का केलं जात आहे ह्याच्यावर जा माणसाने गोर केलं पाहिजे अशी माझी एक इच्छा आहे आज बघा तुम्ही आठ दिवसाखाली बांड झाली ज्या टायमाला नाट्याला पॅक धरलं होतं आमच्या एक वेटरला शिवे दिल्यावर ते वेटर सगळं बांड झालेली होती ती मारामारीचा कोणीतरी शे पण असं त्याचं मेन कारण ते कोण बघत नाही हॉटेल बाकी ना असं केलं तसं केलं तेवढंच दर्जे आज कितीतरी नामचे हॉटेल आहेत ते चेड आजपर्यंत कापडले नाहीत कारण की हॉटेल बाकी शिरवायला कोरची घेतली हॉटेल बाकी शिरायला लांब चालला आज पुण्यात गेला आज इकडे गेला करे आज तिकडे गेला आज चार छवायला हॉटेल बाकी शिरवायला म्हणून निस करत त्रास देण्यासाठी कोणीतरी असेच पैसे देऊन खास आम्हाला त्रास देण्यासाठी माणसं पाठवते दे। आणि ते जे चेडू काढून दुसऱ्याच्या फेक एक बरोबर किन पवायर करते आमच्याच नावाच्या त्याच्यामुळं सगळ्यांना माझी तळतळे जे रेल्वे बाकीशी आज एकोणतीस माणसाच आमच्यापासन घरचं गर्व बंद करण्याचा हिशेब पूर्ण ही माझी कारण की आज आम्ही कमवत आहोत आज आम्ही काय लोकांपेक्षा कमी पैशात अडीचशे रुपयात चांगलं जेवण देतो मटन भरपूर देतो त्याच्यामुळं काय जणाला जडण होते कारण की लोक पाहिलं तर चार दोन पीस मटण देत होते त्याचे पाचशे रुपये घेत होते आज आम्ही अडीचशे रुपयात चांगलं जेवण द्यायला लागला त्याच्यामुळं फड्यात चालू राहत आमच्या हॉटेल बाकीश्रीला त्याच्यामुळं जिथे किड टाकायला लागल्यात त्याच्यावर कोणी लक्ष देऊ नये इतर तर विनंती आहे हॉटेल बाकीशिरी नागपूर करतो का जेव्हा असलं आमचं हॉटेल बाकीश्री